कालच्या जी आरचा अर्थ सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही. जे पात्र असतील अशाच लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल. शासनानं मराठा समाजाची फसवणूकच केलेली आहे. पण याचा अर्थ एकाही मराठा व्यक्तीचा ओबीसी प्रवर्गात प्रवेश होणार नाहीच असं आहे का? तर तसंही नाही. कालच्या जी आरनुसार सरसकट मराठ्यांचा प्रवेश ओबीसी प्रवर्गात होणार नसला तरी गावकी भावकीचा विचार करता एक मोठा टक्का ओबीसी प्रवर्गात येण्याचा मार्ग मोकळा झालाय. कोर्टात टिकणार नाही असं सांगण्यात येत असलं तरीही एक मोठा टक्का या जी आरमुळं ओबीसी प्रवर्गात येईलच. म्हणजे एखाद्या गावात एका व्यक्तीचा जरी कुणबी दाखला मिळाला तर त्या आधारावर संपूर्ण भावकीचा कुणबी दाखला मिळण्याची सोय या जी आरमुळं झालेली आहे. यापूर्वी शिंदे समितीनं तब्बल अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी शोधल्या आहेत. आता त्यांचे पुरावे ग्रामपंचायतीवर लावले जाणार आहेत. त्यामुळे यापूर्वीच एक मोठा टक्का ओबीसी प्रवर्गात आलेला आहे. थोडक्यात दरवेळी जरांगे पाटलांच्या हाती अपयश आलं असं सांगण्यात येत असलं तरी दरवेळी दारं किलकिली करून मराठा समाजाचा एक एक टक्का ओबीसी प्रवर्गात सामील होताना दिसू लागलाय. आता यापुढचा टप्पा आहे तो सातारा आणि औंध गॅझेटचा, ज्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातला एक मोठा टक्का देखील ओबीसी प्रवर्गात येताना दिसू शकतो. यापूर्वी विदर्भातील जवळपास सर्व मराठ्यांचा समावेश कुणबी दाखल्यांच्या आधारावर ओबीसीमध्ये होतोच आहे. खानदेश, नाशिकचा पट्टासुद्धा कुणबींच्या आधारावर ओबीसी प्रवर्गात आहेत. कोकणातला देखील मोठा वर्ग कुणबीच्या आधारावर ओबीसी प्रवर्गात आहे. राहत होता तो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र. मराठवाड्याचा मार्ग मोकळा झाल्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्रातला मोठा वर्ग काही वर्षात ओबीसी प्रवर्गात सामील होताना दिसेल. आता या सर्व घडामोडीत मराठा समाजाची पाचही बोटं तुपात आहेत असं म्हणता येतं, कारण केंद्रात ई डब्ल्यू एस आरक्षण मराठा समाजाला लागू होतं. राज्यात जे मराठा आहेत त्यांना स्वतंत्रपणे दहा टक्के एस ई बी सी आरक्षण आहेच. शिवाय कुणबी दाखल्यातून ओबीसी आरक्षणाच्या एकोणीस टक्क्यांचा राज्यात आणि सत्तावीस टक्क्यांचा केंद्रात लाभ घेता येऊ शकतो. थोडक्यात एक एक जी आरची मागणी पूर्ण करत संपूर्ण मराठा ओबीसी होताना दिसतोय आणि ह्याच कृतीमुळं ओबीसींचं मोठं नुकसान होऊ शकतं. ओबीसी प्रवर्गात असलेल्या मूळ जातींचं या एक एक जी आरमुळं नेमकं कसं नुकसान होऊ शकतं समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर मराठा समाजाच्या एक एक करत ओबीसी प्रवर्गात सामील होण्यामुळं होणारं पहिलं नुकसान आहे ते राजकीय आरक्षणात. विलासराव देशमुख, आर आर पाटील, रावसाहेब दानवे, विजयसिंह मोहिते पाटील या सर्व मोठ्या मराठा नेत्यांचं कॉमन फॅक्टर म्हणजे या सर्व नेत्यांची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणातून झाली. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्व शक्तिशाली समजल्या जाणाऱ्या पवार कुटुंबाच्या राजकारणाची सुरुवात म्हणजेच शरद पवारांच्या मातोश्रींच्या राजकारणाची सुरुवात सुद्धा जिल्हा लोकल बॉडीपासून झाली. जयंत पाटलांचे वडील सुद्धा जिल्हा लोकल बॉडीवर होते. अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं प्रस्थ निर्माण करण्यासाठी या मराठा नेत्यांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांचं राजकारण महत्त्वाचं ठरलं. जिथे संख्येचं राजकारण करता येतं अशा भागातूनच ओबीसी राजकारण समोर येताना दिसतं.
अशावेळी लोकशाहीचं खऱ्या अर्थानं विकेंद्रीकरण होण्यासाठी आणि ओबीसी समाजाचं राजकारण तयार होण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेतलं ओबीसी समाजाचं आरक्षण महत्त्वाचं ठरतं. या आरक्षणामुळं अनेक नेत्यांना राजकीय स्कोप मिळाला. आता मराठ्यांच्या कुणबी प्रमाणपत्रामुळं पहिला हातोडा पडतो तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणात. ज्या ठिकाणी मराठा बहुमत आहे तिथं राजकीय पक्ष, मग तो कोणताही असो, मराठा कुणबी उमेदवाराला ओबीसी राखीव जागेतून उमेदवारी देण्यासाठी प्राधान्य देणार. अशावेळी धनगर, माळी, वंजारी जिथं बहुसंख्य नाहीत अथवा इतर ओबीसी जिथे बहुसंख्य नाहीत त्यांना उमेदवारी डावलली जाणार. कुणबी विरुद्ध कुणबी हे समीकरण येत्या काळात ओबीसी राखीव जागांमध्ये होऊ शकतं. आता आपण सुरुवातीला बोललो त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेचं राजकारण फक्त झेडपी सदस्य अथवा ग्रामपंचायत लढण्यासाठीच मर्यादित आहे का? तर नाही. आर आर पाटील, विलासराव देशमुख, दानवे, मोहिते पाटील शिवाय पवार कुटुंब अशा लोकांचं राज्य पातळीवरचं राजकारण सुरू होण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था महत्त्वाच्या ठरल्या होत्या. हेच माध्यम मूळ ओबीसी समाजाच्या हाती राहिलं नाही तर विखुरलेल्या ओबीसी समाजाची ताकद फक्त त्या त्या ठिकाणच्या पॉकेट्सपुरतीच मर्यादित राहू शकते. राजकारण हातातून जाण्याचा सर्वात मोठा तोटा मूळ ओबीसी जातींना कुणबी मराठा समावेशामुळे होतो. मराठा समाजाच्या एक एक करत ओबीसी प्रवर्गात सामील होण्यामुळे होणारं दुसरं नुकसान म्हणजे नोकऱ्यांमधील, शिक्षणामधील स्पर्धा वाढणार आहे. बाठिया आयोगानुसार राज्यात सदतीस टक्के ओबीसी समाज आहे. या सदतीस टक्क्यांमध्ये कुणबी आहे का तर याची निश्चित आकडेवारी नाही, पण राणे समितीनुसार राज्यात मराठा कुणबी यांची एकत्रित संख्या तेहतीस टक्के आहे. म्हणजेच या तेहतीस टक्क्यांमधील विदर्भातला, खानदेश आणि नाशिक पट्ट्यातला मराठा ओबीसी समाजात आहेच. आता या दोन्ही समाजाची एकत्रित संख्या काढायची तर राज्यात मराठा प्लस कुणबी समाजाची लोकसंख्या साधारण सत्तर टक्क्यांच्या आसपास आहे. आता कुणबी म्हणून मराठ्यांचा एक मोठा टक्का ओबीसीमध्ये आला तर मोठी स्पर्धा निर्माण होताना दिसते. अगदी जुनी आकडेवारी घेऊन सांगायचं तर एम पी एस सी पूर्वपरीक्षेचा कट ऑफ पाहता येईल. दोन हजार अठरा साली एम पी एस सीच्या पूर्वपरीक्षांचा ओपन आणि ओबीसी प्रवर्गाचा कट ऑफ दोनशे सत्तेचाळीस असा सेमच होता. दोन हजार एकोणीसमध्ये हा आकडा एकशे सत्त्याण्णव, दोन हजार वीसमध्ये दोनशे तीन पॉईंट पाच, दोन हजार बावीसमध्ये एकशे सहा पॉईंट पाच इतका होता. थोडक्यात एम पी एस सीच्या पूर्वपरीक्षांचा दोन्ही ओपन कॅटेगरी आणि ओबीसीचा कट ऑफ एकसारखाच राहिलेला दिसतो. आता मुख्य परीक्षांच्या कट ऑफमधील फरक पाहायचा तर दोन हजार अठराच्या मुख्य परीक्षेचा ओपनचा कट ऑफ चारशे सदुसष्ट तर ओबीसी प्रवर्गाचा कट ऑफ चारशे अठ्ठेचाळीस, दोन हजार एकोणीसचा ओपनचा कट ऑफ चारशे एकोणसाठ तर ओबीसीचा कट ऑफ चारशे अठ्ठेचाळीस, दोन हजार वीसचा ओपनचा कट ऑफ चारशे सदुसष्ट पॉईंट पाच तर ओबीसीचा कट ऑफ चारशे एकोणचाळीस पॉईंट पाच, दोन हजार बावीसमध्ये ओपनचा कट ऑफ चारशे अठ्ठ्याऐंशी तर ओबीसीचा कट ऑफ चारशे पासष्ट इतका होता.
जशी जशी मराठा समाजाची संख्या ओबीसी प्रवर्गात वाढत जाईल तसा तसा हा कट ऑफ खुल्या प्रवर्गासोबतच जाईल. नुकताच सेट परीक्षांचा निकाल लागला, ज्यामध्ये ओबीसीपेक्षा एसईबीसीचा कट ऑफ कमी आहे. म्हणजेच मराठा समाजासाठी जे आरक्षण लागू आहे त्याचा कट ऑफ ओबीसीपेक्षा कमी आहे. आता एसईबीसीचा पर्याय, केंद्रात ई डब्ल्यू एसचा पर्याय, शिवाय ओबीसी आरक्षणाचा पर्याय असे तीन तीन आरक्षणाचे पर्याय मराठा समाजासमोर दिसतात. मूळ ओबीसी समाजासमोर मात्र राज्यात एकोणीस टक्के आणि एन टी अंतर्गत असलेल्या एकूण आठ टक्के इतक्याच आरक्षणाचा पर्याय राहतो. यामध्ये साडेतीनशेहून अधिक जाती आणि मराठ्यांच्या समावेशामुळे सत्तर टक्क्याहून अधिक लोकसंख्येचा समावेश होतो. आता इथे आपण सरसकट मराठा कुणबी होणार नाही असं मान्य केलं तरीही एक मोठा टक्का आल्यास सत्तावीस टक्क्यांमध्ये पन्नास टक्क्यांहून अधिक लोकसंख्या येते. अकरा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के एस सी समाजासाठी तेरा टक्के, नऊ पॉईंट तेवीस टक्के एस टी समाजासाठी सात टक्के आणि पन्नास टक्क्यांहून अधिक ओबीसी समाजासाठी सत्तावीस टक्के आरक्षण निश्चितच स्पर्धा निर्माण करणारं ठरू शकतं. थोडक्यात मराठा समाजाला जी आर देऊन बोळवण केली जाते, यामुळं जास्त काही फरक पडणार नाही असं म्हणता येत नाही. हळूहळू करत मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश होताना दिसतोय आणि हा प्रवेश मूळ ओबीसी असणाऱ्या समाजासाठी सर्वात मोठा तोटा आहे असं म्हणता येत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.